नमस्कार, जय शिवराय, जय भीम. तर सर्व विद्यार्थ्यांना सूचित करण्यात येत आहे की आपला जो नागपूरचा महामोर्चा होणार आहे, आता पुन्हा आपण एक मोर्चा करत आहोत. आता तुम्ही म्हणाल की किती मोर्चे करायचे. बघा, आता हे आपलं शेवटचं एका प्रकारचं म्हणजे प्रयत्न म्हणू शकतो आपण, की जर आता पण आपण प्रयत्न केलेली नाही, कारण की एक महिन्यानी 15 दिवसांनी सर्वांना घरी बसणेवालीच गोष्ट आहे. तर त्याच्यामुळे आता आपल्याला नागपूरला एक जो मोठा मोर्चा जो आपण करत आहोत, त्यामध्ये <clears throat> सध्या ग्रुपवर तुम्हाला माहिती मिळालीच असेल, तरीही मी सांगते की प्रत्येक जिल्ह्यातील जे अध्यक्ष आहेत त्यांनी आणि त्यांच्यासोबत 5 प्रतिनिधी मिळून जे तुमचं <clears throat> म्हणजे मोर्चामध्ये तुम्ही जे सहभागी होणार आहात त्याच्यासाठी नागपूर पोलीस स्टेशनमध्ये तुम्हाला अप्लिकेशन सबमिट करायचं आहे. जर तुम्ही ते अप्लिकेशन सबमिट केलेलं नाही तर तुम्हाला मोर्चामध्ये सहभागी होता येणार नाही. त्यामुळे आवर्जून सर्व जिल्ह्यातील स्टुडंटला माझं निवेदन आहे की तुम्ही तुमच्या अध्यक्षासोबत 5 विद्यार्थी जे आहेत त्यांनी ते पत्र जे आहे ते निवेदन जे आहे ते जे पोलीस विभाग आहे त्यांच्याकडे सबमिट करायचं, जेणेकरून आपण मोर्चामध्ये सर्व जिल्ह्यातील स्टुडंट लोकांनी सहभागी होता आलं पाहिजे आणि त्याच्यासाठी लवकरात लवकर आपल्याला परमिशन मिळाली पाहिजे. यासाठी आपण 26 जानेवारीनंतर आपण मोर्चा करणार होतो. आजची 27 तारीख आहे, तरी सर्वांनी या गोष्टीची नोंद घ्यायची आहे. आणि आपल्याला तुम्ही जसं समोरचा व्हिडिओ पाहिला असेल तर जे आपले उपमुख्यमंत्री आहे सध्याचे आणि माजी मुख्यमंत्री जे आहे एकनाथजी शिंदे यांच्याशी काही विद्यार्थ्यांची भेट झाली होती. त्यामध्ये त्यांनीसुद्धा हा प्रश्न त्यांना सांगितला की आमचा कार्यकाळ वाढवून द्या, आपल्या मागण्या त्यांच्यासोबत बोलल्या, तर तेव्हासुद्धा मुख्यमंत्र्यांचा रिस्पॉन्स जो आहे तो पॉझिटिव्हच मिळाला आहे आपल्याला. त्यांनी होकारच दिलेले आहे की हो, तुम्हाला आपण कार्यकाळ वाढवून देऊया म्हणून. पण जोपर्यंत GR निघत नाही, त्यांच्या फक्त बोलण्याने आपल्याला थोडं समाधान तर झालं, पण जोपर्यंत ते GR काढत नाही, प्रॉपर एक लेटर काढत नाही आपल्यासाठी की आस्थापनाला देत नाही पत्र की तुम्ही याच्यामध्ये यांना जॉईन करून घ्या किंवा आपल्यासाठी पुन्हा काही समोरची प्रोसिजर करत नाही, तोपर्यंत आपल्याला लढत राहणं हे आपलं कर्तव्य आहे. आपल्या भविष्यासाठी आपल्याला जोपर्यंत करता येईल तोपर्यंत करायचंच आहे, कारण की सर्वांना माहिती आहे की आपला कार्यकाळ संपल्यानंतर आपल्याला घरी बसणेच आहे किंवा प्रायव्हेट जॉब करणेच आहे. आपण दुसरं आपल्याकडे दुसरं कुठली गोष्ट नाही आहे. आणि आपण प्रॉपर या आस्थापनामध्ये काम करून 6 महिन्याचं प्रशिक्षण घेत आहोत. प्रशिक्षण घेऊन आपण याच्यामध्ये प्रॉपर <clears throat> शिकलेला आहोत, तर कुठे ना कुठली आपली जाब व्हायला पाहिजे. यासाठी शासनावर आपल्याला जोर टाकणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर सर्व विद्यार्थ्यांनी सहभाग होणं खूप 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 गरजेचं आहे. सर्व स्टुडंटची साथ लागणार आहे आपल्याला. कुठल्या एका जिल्ह्याच्या व्यक्तीने किंवा फक्त नागपूर जिल्हा, नागपूर जिल्हा सर्व गोष्टी करेल असं पॉसिबल नाही आहे. प्रत्येक जिल्ह्यातील जसे स्टुडंट जाऊन जाऊन तुम्ही पत्रव्यवहार करत आहे. कुणी कुणाला आता जे जांगरे पाटील साहेब आहे, मनोज जांगरे पाटील यांनासुद्धा निवेदन दिलेलं आहे, आपलं पत्र दिलेलं आहे. ते एक पॉझिटिव्ह आपल्याला त्यांच्याकडनं एक थोडंसं असे व्यक्तिमत्व आहे ते की त्यांच्या थ्रू आपण थोडंसं सामोरं वाढू शकतो. अशा प्रकारचे भरपूर नेते आहेत. आता मला एका एकाचं नाव घेता येणार नाही इथे किंवा एवढं मी पॉलिटिक्समध्ये ॲक्टिव्ह नाही आहे की मला सर्वच गोष्टी माहिती असणार. पण आपण एक स्टुडंटची जी पॉवर आहे ही आपण दाखवायला पाहिजे आणि आपल्या भविष्यासाठी आपल्याला लढायला पाहिजे. नवीन स्टुडंटची जर भरती याच्यामध्ये चालू होत आहे तर आपल्यासारखे आत्ता जसं आपण जॉईन होऊन 6 महिन्यानंतर पुन्हा बेरोजगार होणार आहोत, तसेच पुन्हा 6 महिन्यासाठी जॉईन होऊन पुन्हा ते बेरोजगार होतील आणि असेच 5 वर्षापर्यंत ही सरकार आपल्या स्टुडंट लोकांच्या जीवनाशी खेळत चालणार आहे. आणि लास्टला हेच बोलतील की 5 वर्षापर्यंत आम्ही युवकांना रोजगार दिला, पण हे सांगणार नाही की आम्ही त्यांना 6 महिन्यानंतर बेरोजगारसुद्धा केलेला आहे. कारण की ते जे सर्टिफिकेट आहे ते सर्टिफिकेट फक्त आपल्या MSCITच्या सर्टिफिकेटसारखं किंवा आपण कुठला डिप्लोमा कोर्स केला, एखादं काही तुम्ही टायपिंग क्लास केला तर त्याचं टायपिंग सर्टिफिकेट म्हणा किंवा जशा प्रकारे आपण अजून काही मेहंदी क्लास करतात मुली, पार्लर क्लासेस करतात, तशा प्रकारचं जे सर्टिफिकेट असते ते फक्त सर्टिफिकेट आहे की हां तुम्ही कुठे ना कुठे हे केलेलं आहे 6 महिन्याचं प्रशिक्षण, पण त्याचा उपयोग कुठे होणार आहे हे आपल्याला माहिती नाही किंवा याच्यासाठी काही सरकारने शाश्वती दिलेली नाही आहे की तुम्ही या सर्टिफिकेटचा इथे इथे यूज करू शकता, की तुम्ही सरकारी दफ्तरमध्ये जाऊन फॉर्म भरू शकता, तिथे तुम्ही कुठे ना कुठे कंत्राटी बेसिसवर फॉर्म भरू शकता, असं अजूनपर्यंत आपल्याला काही बोललेलं नाही आहे. फक्त जे अधिवेशनातले जे कामं आहे ते करून घेण्यासाठी जर सरकारने आपल्यासोबत असा गेम केला असेल तर आपल्यालासुद्धा स्टुडंट पॉवर दाखवून आपल्या भविष्यासाठी लढणं गरजेचं आहे. म्हणून सर्व स्टुडंटनी एकत्र येऊन लढणं खूप गरजेचं आहे. आणि सर्वांनी आपापल्या आस्थापनामधून जे एक लेटर हेड असतो आहे त्या लेटर हेडमध्ये प्रॉपर जे आहे आस्थापनाकडनं आपली मागणी झाली पाहिजे, अशा प्रकारचं जे लेटर आहे हे कौशल्य विभागाला पाठवायचं आहे सचिवांच्या नावाने किंवा सहसचिवांच्या नावाने किंवा जे कुठले तिथले अधिकारी आहे त्यांच्या नावाने आपल्याला ते लेटर आपल्या ऑफिसमधनं आपल्या डिपार्टमेंटमधनं आपल्याला पाठवायचं आहे. त्याच्यासाठी आपल्या जे डिपार्टमेंटचे जे मेन हेड आहे त्यांच्याशी तुम्हाला प्रॉपर व्यवस्थित बोलणं करून आणि हे सर्व लोकं आस्थापनातले जे लोकं आहे हे आपल्याला या गोष्टीसाठी ते लेटर लिहून द्यायला रेडी आहेत. का बरं? कारण की त्यांनाही मनुष्यबळाची गरज आहे, आपले कामं चांगले आहेत, आपल्याला नक्की ते लोकं सपोर्ट करेल. आणि या लेटरचा जर थोडा जरी का फायदा झाला, कारण की आपण आता 4.5 जो मुद्दा आहे GRमधला याबद्दल फक्त सांगत होतो की हे मेन्शन केलं आहे, मेन्शन केलेलं आहे, तर आपल्याला आता GRमधला 4.5 जो मुद्दा आहे हा आपल्याला यूज करायचा आहे की आस्थापनाला जर मान्य असेल आणि प्रशिक्षणार्थीला जर मान्य असेल तर त्याच आस्थापनामध्ये त्या प्रशिक्षणार्थीला तिथेच रुजू करण्यात येईल. हे हा 4.5च्या GR जो आपला आहे मुख्यमंत्री युवा प्रशिक्षण विद्यार्थ्यांचा यामध्ये नमूद केलेला आहे. तर या मुद्द्याचा हा जो पॉईंट आहे आपण याचा यूज करत आहोत. आपण याच्यामध्ये काही वाईट गोष्ट नाही आहे. आणि आपण जर आस्थापनामध्ये चांगलं काम केलं असेल तर आस्थापनातले लोकंसुद्धा आपल्याला या गोष्टीसाठी मदत करतील, आपली मागणी करतील. आणि प्रत्येक आस्थापनामधून जर जितक्या जास्त संख्येमध्ये आस्थापनामधून जर कौशल्य विभागाला पत्र गेलं आहे, स्पीड पोस्ट गेला आहे, मेल झालेला आहे, तर जे विभाग आहे कौशल्य विभाग हे सुद्धा त्याच्यावर कुठे ना कुठे ॲक्शन घेईल. आता मुख्यमंत्र्यांनी म्हणजे उपमुख्यमंत्री जे आहे आपले आता सध्याचे एकनाथजी शिंदे यांनीसुद्धा आपल्याला कुठे ना कुठे पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दाखवला आहे की हो, आम्ही कार्यकाळ वाढवून देऊ. पण त्यांचा जोपर्यंत पत्र येत नाही, जोपर्यंत ते नोटिफिकेशन काढत नाही, तोपर्यंत याच्यावर आपण फक्त ट्रस्ट ठेवून आणखी एक एक दिवस आपण वाया घालवू शकत नाही. तर त्यासाठी आपल्याला हे पत्रव्यवहार करणं खूप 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 आवश्यक आहे. त्याच्यासोबतच आपल्याला एक मोठं आंदोलन करणंसुद्धा खूप गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी सर्व स्टुडंटची आपल्याला साथ लागणार आहे. तर सर्वांनी स्वतःचं आंदोलन असलं समजून, स्वतःची जिम्मेदारी असून की ही माझी स्वतःची जिम्मेदारी आहे हे समजून तिथे उपस्थित राहणं गरजेचं आहे. एका विद्यार्थी न आल्याने सुद्धा खूप मोठा प्रॉब्लेम होऊ शकतो. एक एक विद्यार्थी जर असा विचार करेल की मी नाही गेले तर काय होणार, आतापर्यंत तुम्ही 6 महिन्यापर्यंत हेच विचार केला की मी नाही गेलो तर काय होणार, बाकीचे तर आहेच. पण प्रत्येकाने जर असा विचार केला तर त्या मोर्चामध्ये एकही व्यक्ती उभा राहणार नाही जर सर्वांनी असा विचार केला तर. म्हणून सर्वांनी हाच पॉझिटिव्ह विचार करायचा की माझी जिम्मेदारी आहे, की माझी रिस्पॉन्सिबिलिटी आहे, की मला त्या मोर्चामध्ये सहभागी होऊन समोर त्या गोष्टीचं प्रतिनिधित्व करायचं आहे की माझ्यासोबत जे लागलेले प्रशिक्षणार्थी आहे आणि आम्ही सर्वांना कुठे ना कुठे या योजनेचा फायदा झाला पाहिजे. सरकारने आमचं वोट घेतलेलं आहे, या योजनेच्या भरोशावर आम्ही या सरकारना वोट दिलेला आहे आणि आम्हाला या सरकारने कुठे ना कुठे आश्वासन दिलेलं आहे, तर त्या आश्वासनाचं त्यांनी पालन केलं पाहिजे, आपल्याला कुठे ना कुठे रोजगार दिला पाहिजे, ही आपली स्वतःची जिम्मेदारी आहे असं सर्वांनी समजून जर भाग घेतला तर आपला मोर्चा एवढा भव्य होऊ शकतो की पूर्णचं पूर्ण नागपूर जो जिल्हा आहे, जो मुख्यमंत्र्यांचा स्थायी जिल्हा आहे, जो त्यांचं घर आहे इथे, तर त्या लोकांना याच्यामध्ये विचार करणं खूप गरजेचं पडणार आहे. आपल्या फ्युचरसाठी आहे, आपल्या भविष्यासाठी आपण करत आहोत, बाकी कुणाच्या नाही की मी जाईल आणि दुसऱ्यांचा फायदा होईल असं नाही आहे. त्याच्यामध्ये तुमचा पण फायदा आहे, तुमच्यासोबत शिकणाऱ्या बाकी प्रशिक्षणार्थीचा पण फायदा आहे. जे क्वालिफाईड स्टुडंट आहे त्या क्वालिफाईड स्टुडंटला ॲटलिस्ट जॉब मिळाली पाहिजे, निदान हे तरी ठेवा. तुम्हाला स्वतःला माहिती आहे की तुम्ही त्या गोष्टीसाठी क्वालिफाईड आहात की नाही आहे. ज्यांना वाटतं की आम्ही क्वालिफाईड नाही आहे ते नका येऊ, पण ज्यांना माहिती आहे की मी इमानदारीने काम केलं, इमानदारीने मी याच्यामध्ये सहभागी झालो, मी प्रशिक्षण पूर्ण व्यवस्थित घेतलं, मी या आस्थापनामध्ये काम करण्यासाठी योग्य विद्यार्थी आहो, तर त्यांनी स्वतःची जिम्मेदारी समजून मोर्चामध्ये सहभागी व्हा.
आणि बाकीच्या सर्व अदर गोष्टीमध्ये सुद्धा सहभागी होणं खूप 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 गरजेचं आहे. ठीक आहे, कारण की <clears throat> एक जर काडी असते, ती लहानपणी गोष्ट ऐकली असेल ना सर्वांनी, की एका एका काडीला तोडू शकतात, पण जर त्याच काड्यांची आपण मुठ्ठी बनवली तर त्याला तोडणं मुश्किल असते. तशाच प्रकारे एक एक विद्यार्थी जर जवळजवळ येत गेले, एक एक विद्यार्थी मिळून जर एक मोठी संघटना किंवा एक आंदोलन जर तयार झालं, एक आंदोलन, एक मोर्चा जर केला, तर एवढ्या विद्यार्थ्यांवर अन्याय करायच्या आधी सरकारला विचार करावा लागेल. पण एका व्यक्तीवर अन्याय होत आहे तर सरकार म्हणे जाऊ दे ना, त्याला पाहत काय करू शकते. पण जर लाखो विद्यार्थी, 1,10,000 स्टुडंट जर सर्व सोबत जमले तर सरकारला कुठे ना कुठे आपल्यासमोर झुकणं गरजेचं आहे. ठीक आहे, तर याच्यासाठी सर्वांनी आपली स्वतःची जिम्मेदारी समजून करा. प्रत्येक गोष्टी आपापल्या आस्थापनामधून जे तुमचे मेन आहेत स्टाफ, जे मेन अधिकारी आहे त्यांच्याकडनं परमिशन घेऊन तसं लेटर जे आहे लेटर हेडवर बनवून प्रॉपर, याच्या आधी जो मी व्हिडिओ टाकलेला आहे त्याच्यामध्ये प्रॉपर मी लेटर कसं बनवायचं, काय बनवायचं हे सर्व मेन्शन केलं आहे, ते सुद्धा पाहून घ्या. आणि नसेल समजत तर पॉज करून पहा, तर ते सर्व तुम्ही प्रॉपर व्यवस्थित लिहून पाठवा आणि आपला मोर्चामध्ये सुद्धा सहभागी व्हा. कधी होणार आहे आपला मोर्चा ही डेट तुम्हाला 1-2 दिवसात किंवा आज सायंकाळी मीटिंग होणार आहे. जे जी ग्रुपमध्ये ॲड आहे त्यांना माहिती आहे, जे ग्रुपमध्ये नसेल माहीत तुमच्यापर्यंत पण ती गोष्ट पूर्ण प्रॉपर मिळून जाणार. ठीक आहे, तर आणि बाकीच्या अदर जिल्ह्यातील जे अध्यक्ष व्यक्ती आहे त्यांनी आपल्यासोबत 5 प्रतिनिधी घेऊन नागपूरच्या जे पोलीस स्टेशन आहे, पोलीस डिपार्टमेंट आहे, नागपूरचे जे विद्यार्थी आहे, बाकी अध्यक्ष आहे, जे बाकी प्रतिनिधी करत आहे त्यांच्यासोबत बोलणं करून तुम्ही 5-5 लोकांनी आपापले जे मंजुरी अर्ज आहे ते तिथे पोहोचवा, जेणेकरून तुम्ही या मोर्चामध्ये सहभागी होऊ शकले पाहिजे. असं प्रॉपर मेन्शन केलेलं आहे त्या जे पोलीस अधीक्षक आहे यांच्या थ्रू की बाकीच्या लोकांनी जे कोणी मेन्शन करणार नाही त्या लोकांना मोर्चामध्ये सहभागी होण्याची परमिशन राहणार नाही. म्हणून मी नक्की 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 तुम्ही ह्या गोष्टीकडे आवर्जून लक्ष द्या आणि सर्वांनी एकामेकाचा सपोर्ट करा. सर्व आपण एकामेकासाठीच लढत आहोत, एकामेकांसाठी झटत आहोत, तर कोणीच मागे राहू नका. ठीक आहे, चला, thank you, धन्यवाद. एवढ्यापर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल सर्वांचा आभार मनापासून. आणि कुठे ना कुठे आपल्यासोबत पॉझिटिव्हच होईल हा मला स्वतःला ठाम विश्वास आहे. तुम्ही पण या गोष्टीवर विश्वास ठेवा. बाय. नमस्कार, जय शिवराय, जय भीम. तर आजचा व्हिडिओ हा एक थोडी आनंदाची बातमी घेऊन आलेली आहे. जसं आता सध्या यूट्यूबवर जे चालू आहे मी त्याच रिलेटेड प्रॉपर एक इन्फॉर्मेशन घेऊन हा व्हिडिओ बनवत आहे. तर ते म्हणतात ना की डुबते को तिनके का सहारा, तर हेच आपल्यासोबत झालं आहे. आनंदाचीच बातमी आहे. आत्तापर्यंत आपण जिल्हाधिकारी म्हणा की पूर्ण आमदार, खासदार, तलाठी, तहसीलदार, गट विकास अधिकारी, ग्रामपंचायत अधिकारी, प्रत्येकांजवळ आपण आपले लेटर दिलेले आहे, आपल्या मागण्या दिलेल्या आहे, पण त्याचं आपल्याला कुठे काही फायदा होताना दिसत नाही आहे. तर आपण सर्व गोष्टी करणं चालू केलं, पण आपण एक गोष्ट विसरलो की जो आपण वारंवार हा जो मुद्दा बोलत आहोत की आपला जो GR आहे त्या GRमध्ये 4.5मध्ये जो नमूद केलेला आहे की आस्थापनाला आणि प्रशिक्षणार्थीला जर मंजूर असेल तर त्याच आस्थापनामध्ये तिथे त्यांना रुजू करण्यात येईल. तर आपण हा मुद्दा वाचून आहो, बोलत आहो, पण त्याच्यावर काहीच आपण ॲक्शन घेत नाही आहोत. तर ज्यांनी केलं असेल ते चांगलं गोष्ट आहे, बट अदरवाईज ज्यांनी नाही केलं तर एक आपल्याला ते म्हणतात ना की जसं मी आधीच म्हटलं की डुबते को तिनके का सहारा ज़रूरी होता है, डुबते को अगर तिनके का भी सहारा मिलता है तो भी उसकी नैया पार हो जाती है. तो उसी तरीके से हमारी नैया पार होने के लिए अभी आता ज्या ठिकाणी आपण काम करत आहोत, ज्या आस्थापनामध्ये आपण काम करत आहोत, एवढं प्रामाणिकपणे आपण काम केलं, व्यवस्थित सर्व गोष्टी सांभाळल्या, सर्व हाताळलं, तर आता आपण आस्थापनाला जी आपले मागणी आहे, आपण जे काम केलेलं आहे त्या आस्थापनाकडनंच आपल्याला आता मदत घेणं गरजेचं झालेलं आहे. तर एक लेटर जे आहे हे आपलं कौशल्य जे विभाग आहे, कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग, या विभागाला आपल्या आस्थापनाच्या थ्रू आपल्याला लेटर पाठवायचं आहे. आणि तेही जे आपले जे मेन अधिकारी आहे, त्या डिपार्टमेंटचे हेड आहे, त्यांच्याशी पूर्ण शहानिशी करून, त्यांच्याशी बोलणं करून, त्यांना तसं सांगून की आम्हाला असं अशा प्रकारचं तुम्ही आमच्यासाठी काही लेटर पाठवा. तर जर ते कौशल्य विकास विभागाला जर आपलं त्यांच्या माध्यमातून जर लेटर गेलं की आपण जे प्रशिक्षणार्थी आहो, आपण चांगल्या प्रकारे काम करत आहो, चांगलं आपण प्रशिक्षण घेतलं आहे, त्यांच्या आस्थापनामध्ये त्यांना नीड आहे, आणि हे जर अशा प्रकारची जर मागणी आस्थापनेकडनं जर कौशल्य विभागाला गेली तर कुठे ना कुठे आपल्याला रोजगार मिळण्याची चान्सेस खूप जास्त प्रमाणात वाढू शकतात. तर I hope so की ज्यांनी हे गोष्ट केलेली आहे त्यांच्यासाठी खूप वेल गुड आहे. बट खूप साऱ्या स्टुडंटला अजूनपर्यंत हेच माहिती नाही की मी सुद्धा खूप साऱ्या लोकांना अजूनपर्यंत हेच माहिती नाही की आपण काय करायला पाहिजे, काय नाही करायला पाहिजे. आपण सर्व गोष्टी आता असं झालं ना आपल्याला की जिथून मदत मिळेल तिथून मदत घ्यायची आहे आपल्याला, कारण की आपल्या फ्युचरचा प्रश्न आहे. तर आपल्या ज्या आस्थापनामध्ये आपण काम करत आहोत, मला तरी वाटते की सर्व स्टुडंटना चांगल्या प्रकारे काम केलं असेल, सर्वांसोबत व्यवस्थित वागले असेल, सर्वांशी एकी जुळून राहिले असेल, त्यांचा कुठल्या प्रकारचा काही निगेटिव्ह इम्पॅक्ट नसेल त्यांच्या कामामध्ये, तर आस्थापन जरूर आपल्याला आपलं काम पाहून आपल्याला समोरचं नियुक्ती देण्यासाठी प्रशासनाकडे मागणी करू शकतात. आणि ही पहिली योजना नाही आहे की पहिलं काही असं नाही आहे की अजूनपर्यंत कुठल्याच गव्हर्मेंटनी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवर आस्थापनाने जॉब दिलेली नाही आहे किंवा गव्हर्मेंटनी जॉब दिलेली नाही आहे. आपल्या देशामध्ये सर्व ठिकाणी कॉन्ट्रॅक्ट बेसिसवरच चालू आहे. गव्हर्मेंट जॉब मिळणं खूप मुश्किल झालेलं आहे सध्याच्या परिस्थितीमध्ये. तर आपण आता जिथे होईल तिथे आपण आपले हातपाय मारत आहोत. तर आता त्याचपैकी एक आपल्या आस्थापनाच्या तर्फे जर जे ऑफिशियल जे लेटर्स असतात, ऑफिशियल जे मेल होतात, तर आपल्याला एक लेटर हेडवर प्रॉपर लेटर लिहून जे आहे आपले जे मेन अधिकारी आहे त्यांची साईन आणि त्या आस्थापनाचा स्टॅम्प घेऊन मेल करायचा आहे. आणि ते सुद्धा आपल्या आस्थापनातले जे मेन अधिकारी आहे यांच्याशी बोलणं करून की आम्हाला आमच्यासाठी तुम्ही अशी अशी प्रकारची मागणी करा, जर तुम्हाला आमचं काम योग्य वाटत असेल, माझ्यामुळे तुमचं काम वाटत आहे तुम्हाला की चांगल्या प्रकारे होत आहे, तर नक्की तुम्ही या गोष्टीसाठी आमची मदत करा. ठीक आहे, सर्वांनाच माहिती आहे, सर्वच सर्वांना रोजगार द्यायला तयार आहे. याचं असं नाही आहे की आपल्याला काही होणार नाही, पण आपण जेवढा प्रयत्न करू, ते म्हणतात ना प्रयत्नाशी परमेश्वर जे असते, तर ही गोष्ट खरी आहे की आपण प्रयत्न करत राहून तर आपल्याला नक्की यश येईल. यूट्यूबवर व्हिडिओज आहेत सध्या की कुठल्या 2-3 स्टुडंट जे आहे ज्यांनी त्यांच्या आस्थापनाने ऑफिशियल लेटर काढून त्यांना कौशल्य विभागांना पाठवलेलं आहे. तर जर ते पाठवू शकतात तर आपण बाकीचे सुद्धा प्रशिक्षणार्थी पाठवू शकतो. आणि ही चांगली बाब आहे, चांगली गोष्ट आहे, आपण सुद्धा पाठवायला पाहिजे. कुठे ना कुठे याचा आपल्याला पॉझिटिव्हच रिस्पॉन्स येईल. I hope so की आपण जी ही काही मेहनत करत आहोत या सर्व गोष्टीचा पॉझिटिव्ह रिस्पॉन्स येईल, चांगलं होईल, आपल्या सर्वांना रोजगार मिळेल, सर्वांचा पेमेंट वाढ होईल याच्यामध्ये. आणि आता ही योजनेच्या तर्फे आपल्याला पेमेंट होतं. जर आता आपण याच्यामध्ये रुजू झालं तर एकतर ते पेमेंट आपल्याला आस्थापनाकडनं मान्य व्हायला पाहिजे किंवा रोजगार जे कौशल्य विकास म्हणजे रोजगार विभाग आहे, उद्योजकता विभाग आहे, त्यांच्या थ्रू आपल्याला पेमेंट व्हायला पाहिजे. तर आता याबद्दल आपण आस्थापनेकडनं मागणी करायला सांगत आहोत की तुम्ही आस्थापनाने जर आपली मागणी केली तर कुठे ना कुठे कौशल्य विभाग आपला विचार करणार आहे. ओके, तर आपला परफॉर्मन्स चांगला ठेवला असेल त्या स्टुडंटसाठी वेल गुड, खूप छान आहे. आणि ज्यांचा व्यवहार चांगला नसेल तर त्यांच्यासाठी प्रॉब्लेमॅटिक असू शकतो. जे प्रॉपर क्वालिफाईड स्टुडंट आहे त्यांच्यासाठी चांगलं, जे टाईमपास करत होते, ज्यांनी फ्रॉड केलं त्यांच्यासाठी हे चांगली गोष्ट नाही आहे. कारण की कधीही कोणत्याही गोष्टीचा पॉझिटिव्ह गोष्टीला पॉझिटिव्हच रिस्पॉन्स मिळतो आहे, निगेटिव्ह गोष्टीला निगेटिव्ह रिस्पॉन्स मिळतो. तर ज्यांनी चांगलं काम केलं त्यांना आस्थापना ते जे लोकं आहे, जो स्टाफ आहे, हे खूप चांगल्या प्रकारे रिस्पॉन्स करतात. ओके, तर नक्की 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 आपला कुठे ना कुठे पॉझिटिव्ह होईल. तर याच्याचसाठी म्हणतात आता जसं मी आता हे तिसऱ्यांदा म्हणत आहे की डुबते को तिनके का सहारा. तर आपला जो सध्याचा तिनका आहे हा आपले आस्थापना आहे, आपले जे स्टाफ आहे, आपला जो टीचर स्टाफ म्हणा की तुम्ही आरोग्य विभागामधले तुमचे डॉक्टर्स म्हणा की तुम्ही अजून कुठल्या डिपार्टमेंटमध्ये आहे ते तुमचे मेन अधिकारी म्हणा आणि त्यांच्यासोबत तुम्ही ज्या स्टाफसोबत आतापर्यंत काम केलं त्यांची जी मंजुरी आहे, सर्व गोष्टी आपल्याला लागणार आहे. तर ज्यांनी चांगलं काम केलं त्यांच्यासाठी खूप छान होणार आणि जे यासाठी क्वालिफाईड नाही आहे त्या लोकांना कुठे ना कुठे याचं नुकसान होणार. ठीक आहे, तर आपण योग्यप्रमाणे काम करत आहोत, योग्यप्रमाणेच मागणी करणार आहोत. तर सर्वांना बेस्ट ऑफ लक. सर्वे अशा प्रकारचं लेटर काढून त्यांच्याकडनं परमिशन घेऊन तुम्ही तुमच्या आस्थापनेच्या थ्रू त्या कौशल्य विभागाला ऑफिशियल त्याच्यामध्ये आवक जावक नंबर मेन्शन करणं खूप गरजेचं आहे. मी एक पत्र लिहून त्याचा जो म्हणजे हे असते, काय म्हणते, फॉर्मॅट असते, हा एका पेजवर लिहून दिलेला आहे. तर तुम्ही प्रॉपर व्हिडिओ पॉज करून पहा, तो प्रॉपर व्हिडिओ कसं लिहायचं ते मी लिहून दिलेलं आहे. तशा प्रकारचं तुम्ही लेटर पॅडवर जो लेटर हेड असतो आहे त्याच्यावरच ते त्याच्यामध्ये प्रॉपर लेटर हेडवर लिहून, साध्या कोऱ्या पेजवर लिहायचा नाही, त्याचा लेटर हेडवर त्याची प्रिंट काढायची प्रॉपर, त्याच्यावर साईन आणि थंब प्लस जे शिक्का असतो ते घेणं गरजेचं आहे. ठीक आहे, त्याच्यानंतर तो मेल करायचा आहे. Okay, thank you, bye. प्रति जिल्हा कौशल्य विकास रोजगार व उद्योजकता विभाग जिल्हा, तुमचा जिल्हा टाकायचा, विषय टाकायचा, प्रशिक्षणार्थींना कार्यकाळ वाढवून देण्याबाबत. नंतर महोदय, उपरोक्त विषयान्वये आपणास विनंती करण्यात येते की CMYKPYच्या प्रशिक्षण योजनेअंतर्गत नामे, आपलं नाव टाकायचं, पोस्ट टाकायची, प्रशिक्षणार्थी म्हणून 6 महिन्याकरता नियुक्ती देण्यात आली होती, परंतु त्या प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. प्रशिक्षणाचा कार्यकाळ संपुष्टात येत आहे. सदर आस्थापनेत असताना दिलेली कामे ती किंवा तो व्यवस्थितरित्या पार पाडत असणे असे निदर्शनास आले व त्याची किंवा तिची वर्तणूकसुद्धा नम्रतापूर्व होती. तरी CMYKPYच्या GRमध्ये मेन्शन असलेला मुद्दा क्रमांक 4.5 व कौशल्य विकास विभागाच्या उपायुक्त यांच्या म्हणण्यानुसार आमच्या आस्थापनेत मनुष्यबळाची आवश्यकतेचा विचार करता सदर प्रशिक्षणार्थीचा कार्यकाळ वाढवून पुन्हा नियुक्ती देऊन रुजू देण्याचे आदेश मंजूर करण्यात यावे ही विनंती. सही व शिक्का घ्यायचा आणि साईन घ्यायची जे मेन अधिकारी आहे त्यांचं. ठीक आहे, प्रॉपर समजलं नसेल तर पुन्हा पहा.